हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि कृष्णाची सटवाई जी राहिली ना, तर ती सटवाई करायची आहे. तर ती सटवाई करण्यासाठी आज आम्ही जाणार आहे आणि सकाळ सकाळी लवकर आवरले आणि आता त्याला झोपवायचं काम चालू आहे, कारण की भैया गेला आहे, म्हणजे भैया येणार आहे आम्हाला घेऊन, पण भैया गेला आहे, पालखी आहे मयाबाची, मग तिकडं तो गेला आहे. मग तिकडचं त्याचं काम झालं की नाही, मग तो इकडं येईल, त्याचं आवरेल आणि मग आम्ही जाणार आहोत सगळी. तर मग आजचा दिवस कसा राहील तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आमच्या इकडची सटवाई कुठे आहे तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
आमचं सकाळी लवकर आवरलेलं होतं, त्यामुळे का नाही आम्ही इथं म्हणजे आवरून बसलेलो होतं. साक्षीवर आलेली होती आणि ना सकाळचं मी इथं वातावरण तुम्हाला दाखवते. छान असा चिमण्यांचा चिवचिवाट ऐकू येत होता. घरी सगळ्यांचं कामाचे आवरावर चालू होती, कोणाचं काय तर कोणाचं काय असं चाललेलं होतं. तर की नाही असं छान असं वातावरण झालं आहे बघा, किती सुंदर दिसते गावाकडचा निसर्ग. तर असं बघायला कोणाकोणाला आवडतं हे नक्की कमेंट करून सांगा बरं का, कारण की मला तर गावाकडचं वातावरण खूपच जास्त आवडतं. आणि आपलं महाराष्ट्र सोडलं ना तर आपलं महाराष्ट्र सोडलं तर कुठंसुद्धा एवढं चांगलं वातावरण बघायला भेटणार नाही. आपलं जेवढं महाराष्ट्रात चांगलं वातावरण आहे तेवढं कुठंसुद्धा बघायला भेटत नाही. कारण की मी ज्यावेळेस गुजरातला होते ना, तर त्यावेळेस मला फक्त 1 महिने 2 महिने छान वाटलं, पण परत ना गावाकडची सर ही कुठंच येत नाही हे त्यावेळेस कळालं की गावाची किंमत काय असते. आणि बाहेर जे लोकं राहतात ना त्यांना माहीतच असतं की गावाकडं राहण्याचा आनंदच वेगळा असतो. तर ना इथं सगळं आमचं झालेलं होतं आणि की नाही भैया गाडी काढत होता. आता गाडी आमची नव्हती तर गाडी दुसऱ्यांची होती आणि आम्ही तेल टाकून नेणार होतो. भैयाला ड्रायव्हिंग येते त्यामुळं काही प्रश्नच नव्हता. आणि इथं बघा पप्पांचं घर कुठंपर्यंत आले. आता दुसरा स्लॅब पडणार आहे, त्यामुळं की नाही सगळी गडबड चाललेली होती आणि त्यात सटवाई पण करून घ्यायची होती. पप्पा निघालेले होते बाहेर आणि आम्ही पण निघालेलो होतो. नंतर आम्ही जातच होतो, तेवढ्यात गाडी यायला थोडासा टाईम होता म्हणून की नाही आम्ही जाऊन बसलो लता मामींच्यात, कारण की बाहेर रस्त्यावर तरी कुठं उभं राहणार आणि किती उशीर उभं राहणार, म्हणून लता मामींच्यात जाऊन बसलो. आणि तिथं गेल्यावरती ना आराध्य तिनं कृष्णाला घेतलेलं होतं आणि ती की नाही खेळवायला लागलेली त्याला. आणि आमच्या इकडं कसं असतं, रविवार असला की नाही तर बिरोबाचं जे साल ज्यांच्याकडे असतं की नाही त्या की नाही ज्या त्यातली सवासीन आहे की नाही प्रत्येक घरोघरी की नाही पीठ मागायला जाते आणि त्या पिठाचे की नाही घरात त्यांचे भाकरी करत असतात, असं ते असतं. आणि मग भंडारा वगैरे लावून ते जात असतात. मग प्रत्येक रविवारी असं असतं बरं का. आणि फायनली आम्ही कृष्णाची सटवाई करायला निघालो.
आता आम्ही सटवाईच्या मंदिरामध्ये पोचलेलो होतो आणि तिथं गेल्यावरती आम्हाला काय वाटलेलं की ज्यावेळेस मी शिवमची सटवाई करायला की नाही काकींच्या सोबत गेलेली होती की नाही, तर त्यावेळेस ना तिथं पुजारी वगैरे कोणच नव्हतं, म्हणजे देवाला कुलूप होतं आणि त्यावेळेस माहिती होतं की तिथं कोण नसते, पण घरातून येताना हाच विचार होता की आमचा की तिथं कोणीच नसणार. पण नशिबाने का नाही तिथं पुजारी काका होते आणि त्यांनी आल्यावरती ना आम्हाला सगळं सांगितलं की कसं काय करायचं ते. आणि नंतर मग आम्ही आमची पूजा चालू केली. म्हणजे जे फळं वगैरे मम्मीनं केलेली होतीत ना तर ते सगळी व्यवस्थित ठेवली किंवा देवाचं काय असेल ते सगळं व्यवस्थित केलं आणि त्याला की नाही पायावरती पण घालायचं होतं आणि नंतर ते सुद्धा केलं आणि छान अशी देवपूजा झाली. म्हणजे सटवाईचं जेवढं काय करायचं असतं की नाही ते करून घेतलं. असं म्हणतात की सटवाई झाल्यानंतर ना म्हणजे बाळंतणीला कुठं पण जायला म्हणजे बाहेर जायचं वगैरे असेल की नाही तर ती जाऊ शकते बिनधास्त, कारण की सटवाई केल्यानंतर काहीसुद्धा टेन्शन नसतं. सटवाई ही बाळाची करावीच लागते. आणि नंतर मग आम्ही सटवाई, आता शिवमची पण सटवाई आम्ही लवकरच केलेली दिदी इथून जायच्या अगोदर. तर काय काहींचं की नाही थोडंसं मोठं झाल्यानंतरसुद्धा सटवाई करतात, पण आमची मम्मी तशी नाही म्हणली की लवकर सटवाई करून घेतली की नाही मग तुम्ही परत बिनधास्त होताय, कुठं पण जावा मग तुम्ही बिनधास्त होताय आणि काय परत टेन्शन पाठीमागं लागत नाही, त्यामुळे निवांत राहतंय. आणि सटवाई केली, त्याला पण पायाशी घातला आणि मी पण दर्शन घेतलं. आणि नंतर की नाही बाहेरसुद्धा की नाही असं 5 दगड ठेवायचे, त्यांना पूजायचं आणि त्यांना पूजल्यानंतर की नाही तर जे फळं वगैरे आपण घरातून नैवेद्य वगैरे आणला आहे की नाही तर तो सगळा नैवेद्य तिथं ठेवायचा आणि त्यांनासुद्धा उदबत्ती वगैरे लावायची. तर मम्मी बाहेर तेच करत होती. भैया आला, भैयानं सुद्धा दर्शन घेतलं, परत साक्षीनं सुद्धा दर्शन घेतलं. तर सोबत आज साक्षी आलेली होती कारण की तिला सुट्टी होती, रविवार होता, तरी पण तिचा नवोदयचा क्लास होता 1 वाजता. तर ती म्हणली 1 वाजायच्या आत येते ना आपण, तर म्हणलं लवकरच जाते, म्हणलं त्याच्या अगोदरच जाते आपण, चल म्हणलं. आता मम्मीनं बाहेर जे दगडांची पूजा वगैरे केलेली होती की नाही तर नैवेद्य वगैरे ठेवला, तर तिथं कृष्णाला पायाशी घातला आणि मी सुद्धा दर्शन घेतलं. आणि सटवाईची मूर्ती किती छान दिसते बघा, हातात बाळ आणि की नाही सटवाईची मूर्ती मस्त दिसते. आणि त्यातलं एक फूलसुद्धा पडलेलं होतं, मग ते कसं पडलं मला माहीत नाही, पण ते फूलसुद्धा पडलेलं होतं बाळाच्या डोक्यापासलं जे फूल होतं की नाही ते खाली पडलेलं होतं आणि ते बघूनच खूप छान आनंद झालेला होता आम्हाला. आणि नंतर की नाही तिथं आमचे भावकीतलेच आहेत बरं का, भावकीतले म्हणण्यापेक्षा समाजातलेच आहेत तिथं भिसेंचे. आणि मग त्यांच्या घरी आम्ही आलेलो होतो, त्यांनी चहा दूध काय असेल ते घ्यायला बोलवलेलं होतं. पण ते काय कसं असतं, सटवाई केल्यावरती की नाही कोणी ना कोणीतरी बोलवतच असतं.
काच खाली गेली ते.
झालं का? काच खाली घे. काच पूर्ण खाली घे.
2 मिनिटं थांब थांब.
मांडल बाकी बाय.
काय करताय काय?
त्याला नवीनच गाव दिसायला लागलं.
<laughs>
बाय बाय, जावा परत या हा.
तू ये म्हणा माऊ परत.
चला.
आई चला चला चला.
आता सटवाईचं तर दर्शन झालेलं होतं आणि सटवाईचं दर्शन झाल्यानंतर ना आम्ही मठात गेलेलो होतो. आता ह्या मठात मी कधी आलेली माहिती आहे का, तर ज्यावेळेस माझं लग्न ठरलं होतं आदल्या दिवशी गावदेव करायचं असते ना, तर त्यावेळेस मी ह्या ठिकाणी आलेली होती. त्याच्यावर मी डायरेक्ट आत्ताच येते कृष्णाची सटवाई केल्यानंतर, कारण की नाही खूपच दिवसांनी इकडं आलेली होती मी. आणि किती वातावरण बदललेलं होतं, ही बाग वगैरे काहीसुद्धा नव्हती, तिथं मोकळं होतं. आणि की नाही किती झाडं वेल असे म्हणजे साईडला की नाही घेवड्याची जे वेल असतात की नाही ते आलेले होते आणि खूप वातावरण बदललेलं आहे इकडचं. आणि फुलं बिलं असं सगळं इथलं वातावरणच भारी होतं. तर तिथंसुद्धा सगळं पूजा वगैरे करून घेतली, कृष्णाला पायावरती घातला. आता म्हणतात मठातनं जाऊन यायचं, कारण की नाही कानाचा परत बाळाला काहीसुद्धा त्रास होत नाही, म्हणून का नाही जेवढे म्हणजे जे काय असेल की नाही तिथलं पूजा वगैरे तर ते सुद्धा पार पाडली. तिथं कुलूप होतं देवळाला म्हणून तिथं बाहेरच्या बाहेरच केली. आणि नंतर माकुबाईला म्हणजे आमच्या घरापासून ही माकुबाईचं मंदिर की नाही जवळच आहे. मग तिथं की नाही नाना नानी पार्क जे आहे की नाही तिथं माकुबाईचं मंदिर आहे. आणि मग तिथं गेल्यावरती तिथंसुद्धा तिची पूजा वगैरे केली आणि बाळाला की नाही पायाशी घातलं आणि सगळेजण पाया पडून. नंतर आमचं पाया पडून वगैरे झालं ना, आता माळावरती सटवाईचं मंदिर आहे. सटवाई देवीची पूजा झाल्यानंतर बाकीच्या देवांची पण पूजा करावीच लागते आणि असं दर्शन छान झालेलं होतं.
आत्ता आलोय, आता आम्ही देवदेव वगैरे करून सटवाई वगैरे झाली, छान असं देवदेव करून झाला. आणि घरी तोपर्यंत पप्पांनी नॉनव्हेज आणलेलं होतं. आता मम्मी आल्यावरती करायला लागले. आणि कृष्णा काय झोपला इथं, त्याला झोप आलेली. आणि आज काही मी करणार नाही, आज मम्मी करणार आहे, त्यामुळे मम्मीच्या हातचं खायचं आहे मस्तपैकी. मस्तपैकी आमचा देवदेव झालेला होता आणि आम्ही आत्ता आलोय घरी. आणि कृष्णाला झोपवलं, तर इतकी झोप आलेली होती की नाही. सटवाई केली, नंतर देवदेव वगैरे सगळं झालं आणि आता जेवणाची तयारी चालू आहे. पप्पांना की नाही मम्मी कशाच्या ह्यानं भेटले ग, सोसायटीच्या ह्यानंच ना ती पप्पांना ती भेटलेलं भांडी भेटलेत पप्पांना, म्हणजे ते कारखाना देतं असं आहे ते थोडक्यात, म्हणजे कारखान्याने दिलेली भांडी आहे ती तुम्हाला दाखवते मी. हे असं भेटलेलं आहे पप्पासनी, 3 पीस भेटलाय. म्हणजे हे काचेचं आहे, वरनं वरनं लावायचं असं. आणि की नाही हे असं पॅन आहे हा. असं येणार सगळं.
तर.
मी खाली आलेली तर पप्पा त्याला खेळवत होते कृष्णाला आणि कृष्णाला खेळवण्यात पप्पांचा इतका आनंद होतो की नाही की बोलायचं काम नाही. तर मैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.